आता ऐका, सर्व एक एक मिनिट. आता या ठिकाणी आपले काय नाव आपलं, उमेश वारणे यांनी ह्या साई भक्तांना या ठिकाणी 720 रुपयाचा बाबांचा प्रसाद दिलाय. आणि हा कसा व्यवहार असतो, कशा पद्धतीने भक्तांना प्रसाद. ए मोजरा 40 रुपये झाले. हे किती रुपयाचं आहे? 120 आणि 40, 160. हे किती रुपयाचं आहे? हे 100 रुपयाचं. किती झाले? 260. हे किती रुपयाचं आहे? हे 150 रुपये. 150, 150 नाही, यांचा 150. किती झाले? 410. हे किती रुपयाचं पाय आहे?
310 रुपयाचं.
हा, हे 30 रुपयाला किती झाले? 440. शेवटून पैसे किती घेतले बाबा? हा साई बघतोय. याचं म्हणणं आहे का हे 400 450 रुपयाचं आहे आणि यांच्याकडून 750 रुपये घेतले. सांगा तुम्ही किती रुपये घेतले?
720 रुपये घेतले. 720 रुपये घेतले.
ए थांबा, एक मिनिट, आम्हाला ऐकू द्या.
ते डायरेक्ट आले होते, ते स्वतःहून आलेले होते. त्यांना प्रसाद चपला ठेवल्या, प्रसाद दिला मी. तो एक पोरा होता, ते रोडवरून डायरेक्ट.
एक पोरे म्हणजे कोण?
कमिशन कसं काय दिलं तू यांचा
एक पोरे म्हणजे तारू.
जी घटना कालची घडलेली आहे त्या घटनेमध्ये मुळातच आमचा एक आरणे नावाचा मुलगा आता आतमध्ये आहे, त्याच्यावर 420ची फिर्याद दाखल केलेली आहे आणि त्याच्यावर असं म्हणणं आलं का यांनी काही लूटमार केलेली आहे. आणि जे आमचे एक नजन सेट आहे त्यांच्या दुकानामध्ये त्यांचं दुकान महाकाळीकडे चालवलं आहे, त्या महाकाळी दुकानाला काही नोटीस न देता त्याच्या सगळे थकबाकीचा सगळं नगरपालिकेला भरले असतानाही तिथल्या लोकांनी येऊन त्यांच्यावर कारवाई केली आणि शेजारी कोत्याचं दुकान असताना पण त्या कोत्याच्या दुकानात बिलकुल कारवाई नाही केली आणि तिथून डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन चुकीचे गुन्हे दाखल केले आहेत. आणि आमचं प्रामाणिकपणे म्हणणं हे आहे की भक्ताला काही माहीत नसताना, भक्ताची लूट झाली नसताना, भक्तांनी भूमिका मांडत नसताना परंतु भक्तावर बळजबरी करणे आणि पोलीस स्टेशनमध्ये आणून गुन्हा दाखल करणे हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. तसेच आमचे जे एक आर्मीचा मुलगा आहे त्याच्यावर काल 400 गुन्हा दाखल झाला आहे, त्याला मारहाण झाली. आणि आमचं म्हणणं असं आहे का या तालुक्यामध्ये शिर्डीमध्ये DYSP office आहे, PIचं ऑफिस आहे, शिवनचं ऑफिस आहे, यांनी येऊन स्वतः ही कारवाई केली तर आमचं म्हणणं नाही, पण फक्त कोणत्या धनदांडग्याच्या ऐकण्यावर ही कारवाई होत असली ती अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून आम्ही आज सर्व शिर्डीमध्ये सगळे बांधव आहेत, जे व्यापारी बांधव आहेत, आम्ही एकत्र आलो आहोत आणि आम्ही इथल्या DYSPला आणि इथल्या PIला आम्ही अशी मागणी केली आमच्या पत्राद्वारे का जर तुम्ही 3 दिवसामध्ये आमच्या आरणे कुटुंबाला हे ज्या दुकानदाराची ज्या बोगस त्यांच्यावर कारवाई झाली यांच्यावर न्याय दिला नाही तर आम्ही आमच्या 3-4 दिवसामध्ये एवढ्या आमच्या कुटुंबाला घेऊन आमच्या सर्व महिलांना घेऊन आमचे सर्व पक्ष येऊन आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन भव्य मोर्चा काढणार आहोत.
5-5 हजार रुपये जे भाडं चालू आहे ते भाडं जर 5,000 रुपये झाले तर तो लूटमार नाही का? 20,000 रुपयाची साडी, त्या साडीवाल्याला 3-3 लाख रुपये महिना भाडं, ती लूटमार नाही का? त्या फुटपाथवर अनेक रेस्टॉरंट, अनेक बेकायदेशीर बिल्डिंगा झालेल्या आहे, मग ती लूटमार नाही का? लूटमार करणारा कोण? हा फुटपाथवाला, हा 10 रुपयाचा फुलं विकणारा, तो पेरू पाठी जाऊन एक एक फुलं आणून, एक एक तर पेरू आणून तिथं विकून त्याच्या लाता मारून त्याच्या सायकली जमा करणारा तो लूटमार का? परंतु एक एसीमध्ये बसून 5-5 हजार रुपये एका दुकानचे भाडे घेत्या. अनधिकृत मोफत सर्वेमध्ये यांच्या 10-10 20-20 दुकाने. अरे मग ते एवढं कमायचे, तुम्हाला जे हाऊस आहे, गोरगरीब जर 2 रुपये कमत असेल तर का तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा करत नाही? गुन्हेगार असेल त्याला 100% फाशी झालीच पाहिजे. त्या पोरांनी जर लूटमार केली असेल तर साई भक्ताची, तर त्याला 100% चौकात फाशी द्या. परंतु तुम्ही दांडे घेऊन लोकांना मारत होते, तुम्ही शिव्या देत होते, तुम्ही जातीवादक शिव्या देत होते, तुम्ही यो तुम्हाला कायदा, तुम्हाला यो अधिकार दिला कोणी, हा पहिला माझा त्यांना प्रश्न आहे.
100% चुकीचे पालिशीवाले नाही किंवा ते एजंट लोक आहे ते 100% सगळे चुकीचे नाही. त्याच्यामध्ये हातावर मोजणे एक ते 4-5 लोक असतात, पण त्याच्यामुळं पूर्ण ते एजंट लोक किंवा जे पोट भरतात गोरगरीब हे सगळे बदनाम होतात. अशा लोकांना आम्ही पाठीशी घालणार नाही. आणि असे जर कोणी असेल तर इथून पुढल्या काळामध्ये आम्ही आता मिटिंग घेणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्वांना सांगणार आहे की जर आपल्यामध्ये जर असा एखादा असेल तर त्याला आपण स्वतःहून पोलिसाच्या ताब्यात द्या, का जेणेकरून त्याचा त्रास आपल्या सर्वांना व्हायला नको.